लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेऊन येत आहे एक विशेष कार्यक्रम, मी खासदार बोलतोय.
तरी बस जुन्नर ते नारायणगाव विनावाहक बस या ठिकाणी आहे. पण तरी पण डॉक्टर अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील, काय वाटतं दोघांपैकी कोणाचं पारडं मजबूत आहे यावर्षी?
अमोल कोल्हे.
<laughs>
पण आमच्या रस्त्याची कामं करा.
शेतकऱ्याला उपाशी मारले.
हा,
हा, कांद्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाही, शेतकरी असा मेलेला आहे.
या दोन व्यक्तीमध्ये कामाची पद्धत कुणाची चांगली वाटते?
अमोल कोल्हे.
कुणाची कामगिरी चांगली वाटते?
आढळरावांची चांगली.
आणि बस जुन्नर ते नारायणगाव विनावाहक बस या ठिकाणी आहे आणि या बसमध्ये बसलेले जे प्रवासी आहेत ते रोज या एसटीने प्रवास करतात जुन्नर ते नारायणगाव. या प्रवाशांच्या असणाऱ्या काही भूमिका, त्यांच्या असणाऱ्या काही मतं, ही मतं आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या तरी लोकसभेची निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. ही निवडणूक सुरू असताना दोन उमेदवार एकमेकांच्या समोर उभे आहेत आणि तिसरी आघाडी म्हणून आता मंगलदास आप्पा बांदल हे सुद्धा आता या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. प्रवासी प्रवास करत असताना त्यांच्याबरोबर असणाऱ्या त्यांच्या काही प्रतिक्रिया आपल्याला जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी नक्की करणार आहोत. दादा नमस्ते. नमस्ते, ऐकू येतोय माझा आवाज तुला?
येत.
काय नाव, कुठे राहतो?
उद्धव समय पाटील. सुराळे.
मग तुला काय वाटतं आता लोकसभेची निवडणूक आहे, कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल?
ते नाही सांग.
नाही सांगतात. मतदान केलं अगोदर कधी?
नाही.
पहिल्यांदा करतो या वर्षी?
नाही आज.
मतदानाचा अधिकार नाही, पण तरी पण काय वाटतं या नेते मंडळींनी जे आहे आता कोणते म्हणजे सर्वसामान्यांचे कोणते प्रश्न मार्गी लावली पाहिजे? काय वाटतच नाही तुला?
आयडिया नाही. आयडिया.
घरी काय, घरी शेती करतात?
हो, शेती का.
शेती आहे. पण तरी पण एकंदर तुला काय वाटतं आता जे राजकारण चालू आहे आता प्रकार महाराष्ट्रामध्ये, पक्ष फोडण्यासंदर्भात, चिन्ह बदलण्यासंदर्भात, तर राजकीय व्यक्ती स्वार्थी असतात का? असतात. अरे बाबा. बाबा नमस्कार, कुणालचे?
ते दिलंच आहे, ते दिलंच आहे.
हा, बेल्ल्याचे. शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक माहिती का?
हा.
उमेदवार माहिती का? नाही, नाही, काहीच नाही माहिती. हे काही प्रवाशांना या काही गोष्टीच माहिती नाहीयेत. ताई नमस्ते. नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार. संगीता नायकोडी.
कुठे राहता?
बल्लाळवाडी.
बल्लाळवाडी. निवडणूक आता आहे, माहिती आहे तुम्हाला?
नाही.
नाही माहिती. बरं, शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे यांना बघितलंय का कधी?
हा.
मंगलदास बांदल नाही पाहिलं.
नाही.
आता निवडणूक खासदारकीची आहे, तुम्हाला काय वाटतं या शिरूर लोकसभा मतदारसंघ महिलांचे काही प्रश्न मांडायचे आहेत का? काहीच नाही. तुम्हाला नाही वाटत काहीच?
पण
आपल्याला कधी बोलण्याचा प्रसंगच नाही आला ना बोलण्याचा.
बोलण्याचा प्रसंग आला नाही, पण तरी पण डॉक्टर अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील, काय वाटतं दोघांपैकी कोणाचं पारडं मजबूत आहे यावर्षी?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बाबा नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. शांताराम शंकरवाणी, बोळेगाव.
गाव? या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ज्येष्ठ आहात, आतापर्यंत किती वेळा मतदान केलंय?
बरेच वेळा गेला.
आता जी निवडणूक होते लोकसभेची, खासदारकीची, तुम्हाला काय वाटतं तुमच्या अनुभवानुसार कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल?
काय सांगता येत आता?
काय सांगता येत नाही, पण तरी पण तुमच्या ज्येष्ठांच्या काही मागण्या असतील ना,
आता मागणी आहे, मिळतंय आम्हाला, काय करायचं मग?
म्हणजे ते समाधानी आहात? मग आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांना बघितलंय कधी?
पाहिलंय ना, माहिती.
मंगलदास आप्पा बांदल माहिती आहे? काय वाटतं तिघांपैकी कुणाची चुरशी हवे जास्त आहे?
काय बा आता अमोल कोल्हे का कोण आहे काय माहिती होत आता.
पण तरी पण अमोल कोल्हेच, अमोल कोल्हेच का बरं?
अमोल कोल्हे. तसं काहीच नाही, आपल्याला आपल्या याच्यात ते म्हणून पैसे
अरे बापरे, असा विचार केला तर कसं होईल? जुन्नर तालुक्याने जुन्नर तालुक्याचा विचार केला आणि आंबेगावने आंबेगावचा विचार केला तर अवघड होईल ना.
आंबेगावचाच विचार करू ना. नाही सगळं.
वहिनी नमस्ते, काय नाव तुमचं?
हिरा.
कुठे निघलात?
निरगुडला चालले.
निरगुडला चाललात.
हो.
तर काय वाटतं लोकसभेबद्दल काय प्रतिक्रिया आहे तुमची?
चांगली कामं करतात हे लोक. यांनी महिलांसाठी पण खूप चांगली कामं करतात.
महिलांसाठी करतायत खासदार पोहोचतायत तुमच्यापर्यंत?
हो. हो, पोचतात. अमोल कोल्हे येतात ना आमच्याकडं.
पण अमोल कोल्हेवर आरोप केले जातात ते सर्वसामान्यांना भेटत नाहीत.
बरोबर आहे.
बरोबर आहे, ते भेटत नाहीत, पण कामं करतात का?
नाही भेटत. कामं करतात, पण आता सध्या म्हणा आमच्या रस्त्याची कामं करा.
करतात,
निरगुड जुन्नर आपटा रोड, काय रोड झालेत म्हणा आमचे.
करायला पाहिजे.
हो.
शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे या दोघांपैकी कुणाचं पारडं मजबूत आहे यावर्षी?
अहो, मतदान आलं का मगच आमच्याकडे येतात.
हा हा, अजून तुमचे काय काय तक्रारी काय काय आहेत?
हा, त्यांना बरोबर आहे. आता मतदान आले तर आता रोडचे काम करतो, असं करतो, तसं करतो.
हा,
मतदान आले का मगच हात जोडतात.
इतर वेळेस
इथं वेळेस बघत पण नाही, ओळख पण देत नाही.
अरे बापरे,
मग
ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या करताना महिलांचे काही प्रश्न असेल, काय काय आहेत
असतातच ना. महिलांना सोयी सुविधा द्यावा.
अजून?
हे कायमचं तिकीट ठेवलं, तिकीटच ठेवा महिलांना, हाफ तिकीट कायमच ठेवा.
हाफ तिकीटच ठेवा. तुम्हाला वाटत नाही का पुरुषांना पण असावं?
पुरुषांना पण असावं.
मग तुमच्या शेजारी बाबा बसलेत, हा बाबांना पण असं, तरी पण पुरुष म्हणजे पण असावं असं वाटत नाही
बरोबर आहे ना. हे ज्येष्ठ नागरिकांना काय तर त्यांना सुखसुविधा करावं ज्येष्ठ नागरिकांना पाहिजेत ना.
पाहिजे. हॅलो वहिनी नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. अर्चना लोणकर.
काय वाटतं शिरूर लोकसभा मतदारसंघात आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे, मंगलदास आप्पा बांदल तिघांपैकी कुणाची चुरशी असते यावेळेस?
अमोल कोल्हेचीच आहे, पण आम्हाला असं काही सगळ्या सुविधा पाहिजे. गॅस एवढा महाग केलाय, महिलांना पाहिजे ते जरा व्यवस्थित दिलं पाहिजे.
हा, म्हणजे अमोल कोल्हेंनी, पण ते दिल्लीमध्ये सध्या विरोधी सरकारमध्ये आहेत, सरकार सध्या तरी बीजेपीचं आहे, मग काय वाटतं तुम्हाला?
हो, आज सरकार जरी बीजेपीचं असलं तरी अमोल कोल्हे आमच्या तिकडे उभा आहे ना, मग त्यांनी असं करावं पुरुष सगळं.
हा, तर या वर्षी कुणाला साथ देणार?
अमोल कोल्ह्याला.
तरी पण त्यांनी जर आता गॅसचे रेट कमी केले नाही ना,
हो, कमी केले नाही तर आम्ही कमी करायला सांगू ना. नाही सांगितलं तर पुढल्या वर्षी देणार नाही.
सांगणार.
पुढल्या वेळेस.
देशामध्ये नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
राहुल गांधी.
हो, नरेंद्र मोदींनी सगळंच महाग केले, सगळं महाग केलंय नरेंद्र मोदींनी.
बर बर. काय काय म्हणून नकोय.
मग केलंय का नाही महाग?
बर
महाग केलंय का नाही?
केले.
शेतकऱ्याला पार उपाशी मारले.
हा हा
हा, कांद्याला बाजार नाही, कशालाच बाजार नाही, शेतकरी असा मेलेला आहे.
हा,
हा, आणि मुलांना नोकरी नाही, शेतकऱ्यांनी करायचं काय?
बरोबर. या एकंदरीत गोष्टीमध्ये राज्याच्या सरकारमध्ये सध्या पक्षफुटीचं राजकारण जे चाललंय, इकडे तिकडे पळतात, निष्ठावान इकडे तिकडे पळतात, त्याबद्दल काय वाटतं?
पळायचं नाही, ठाम राहायचं, ठाम राहायचं.
हा
कोणी धरा पण ठाम धरा, अमोल कोल्हे धरा किंवा आढळराव धरा, पण ठाम धरा. पण त्यांनी पण आम्ही जसं तुम्हाला म्हणतोय का ठाम राहा, तसं त्यांनी पण आमच्यावर ठाम केलं पाहिजे ना.
हा
आम्ही मरमर मरतो एवढ्या उन्हातानात, आमच्या कशाच्याच मालाला भाव नाही.
हा
हा, गॅस आता गॅस दिलं मोदींनी, पण महाग केलं, देऊन काय उपयोग केला?
हा. राजकीय व्यक्ती फक्त स्वार्थी वागतात,
नाही स्वार्थी असं नाही आम्हाला म्हणायचं, स्वार्थी.
मग सर्वसामान्य निवडणूक झाल्या विसरून जातात का?
हो हो हो, विसरून जातात, विसरून जातात, विसरून जातात.
हा, तर त्यांना एका शब्दात काय बोलाल तुम्ही?
आम्ही काय बोलू, आम्हाला जर आता नाही तुम्ही हे केलं तर आम्ही पुढच्या वेळेस तुम्हाला देऊ शकत नाही.
नाही, सर्वसामान्य एकदम गरीब माणसानं जर निवडणूक लढवली चालेल तुम्हाला?
हो हो, बरं, आमच्यापेक्षा गरीब माणसाला बघितलं ना त्यांनी तरी आम्हाला मान्य आहे.
बर बर, नक्कीच.
हो, आम्हाला मान्य आहे.
सगळी खिचडी करून ठेवली, खिचडी, सगळी खिचडी करून ठेवली आता महाराष्ट्रात.
तर याच्यात तुम्हाला काय वाटतं एका वाक्यामध्ये, एका वाक्यात काय बोलाल त्यांना? काहीच नाही. चाचाजी नमस्ते, कहाँ के हो?
नमस्ते भाई. दिल्ली से, दिल्ली से.
दिल्ली से. अरे बापरे, दिल्लीमध्ये दिल्लीतले चाचा भेटलेत जुन्नरच्या बसमध्ये. कुठे फिरताय?
हेलो सुना, आगे दुकान पे गया. आज मैं पहुंचने वाला हूँ 10 मिनट में.
आजी नमस्कार. हो झाला फोन.
हाँ बोला.
जुन्नरला कुठे चाललंय?
आता आमचे इकडे दिवसा आहे, तिकडे दिवसासाठी चाललो मी तिकडे.
हा, आता काय वाटतं देशामध्ये नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
आणि शिरूर लोकसभा तुमचं मतदान इथे आहे की दिल्लीला आहे?
दिल्लीला आहे माझं.
मग तुमच्याकडे दिल्लीमध्ये काय चुरस आहे सध्या?
आमची सगळी सुरक्षा आहे.
आहे तिकडे तिकडे खासदारकीचं कुणाचं वारं सध्या आहे?
आहे, भरपूर आहे.
तुमच्याकडे उमेदवार कोण कोण आहेत? कॅन्डिडेट
आमचे कॅन्डिडेट भरपूर आहे.
तुमच्या भागातून कोण उभे आहेत?
आमचे भागातून हे केजरीवाल आहे, केजरीवालचे आहे.
केजरीवाल आहेत. देशामध्ये नरेंद्र मोदींनी जी कामं केली त्याबद्दल समाधानकारक आहात तुम्ही?
काहीच नाही केलंय, सगळे गेले, धंदे पाणी सगळे गेले, शेतकरी सगळे गेले, रोजगार सगळे गेले, सगळे पाठ झाले.
हा,
ही सरकारमध्ये
तुम्ही नाराज आहात?
सगळे नाराज आहे, मी नाही आहे, सगळे नाराज आहे, पूर्ण देशात नाराज आहे.
सगळे नाराज, सगळीकडे.
होय,
नरेंद्र मोदींना काय सल्ला द्याल आमच्या माध्यमातून?
काय सल्ला दिली नाही, हा आपला आपला खायचं, आपलं आपलं करायचं.
नाही द्यायचा. <laughs> आजी नमस्कार, काय नाव?
नमस्कार. हौसाबाई नांगरे, उंडे खडक.
गाव? गाव लोकसभेची निवडणूक आहे माहितीये का?
माहिती.
कोण कोण उमेदवार आहे माहिती का?
आढळराव पाटील आणि कोल्हे, अमोल कोल्हे.
कोण येऊ शकतं भविष्यात सांगतो ना, पण तुमचे प्रश्न कोणते मार्गी लावावे त्यांनी?
काय सांगते त्यांनी काहीतरी समाजासाठी करावं.
नाही आता केलं ना ते म्हणतात बैलगाडा चालू केलाय, दोघं पण म्हणतात बैलगाडा चालू केला, त्याचा बायपास केलाय नारायणगावला, मग पुन्हा नाशिक हायवेला, शेतकऱ्यांचे काही प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याबद्दल काय वाटतं?
त्याबद्दल काय शेतकरी नाराजच आहे.
आता गॅसचे दर कमी झालेत थोडेफार तरी, त्याबद्दल घरामध्ये गॅसचे दर कमी झाले, महिलांना गॅसचा प्रश्न मोठा महत्वाचा असतो, त्याबद्दल
तरी अजून कुठं कमी झाले? नाही झाले, नाही,
नाही तर तरी पण तुम्ही खुश आहात सरकारवर की नाराज आहात?
नाराजच आहे.
नाराज आहे मोदी साहेबांवर की राहुल गांधींवर?
मग आता
मग
मोदी साहेब,
तर आपल्या भागामध्ये एका बाजूला अमोल कोल्हे आणि आढळराव पाटील आहेत, या दोन व्यक्तीमध्ये कामाची पद्धत कुणाची चांगली वाटते?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेची. बरं बरं, ताई 2 मिनिटं तुमच्याकडे नाही त्यांच्याकडे. बाबा नमस्कार, राजकारणावर बोलत नाही, नाराज आहात
कर्मचारी आहे.
या वयात पण?
हा.
अरे बापरे, सगळ्यात ज्येष्ठ कर्मचारी आहे, बापरे. कुठे काम करता? काम जिल्हा परिषद पुण्यामध्ये? पुण्यामध्ये आपल्या इथे?
नाही नाही, इथेच आहे.
बरोबर. दादा नमस्कार,
नमस्कार.
बोलत नाही राजकारणावर.
काय बोलायचं आता?
नाही, सध्या राजकारणाची परिस्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये त्याबद्दल काय वाटतं?
नाही, छान आहे परिस्थिती, काय नाही.
चांगली आहे. हे जे पक्ष फुटले त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हो, काय नाही, आता स्वार्थासाठी जे ते इकडे तिकडे जातात. <laughs>
म्हणजे राजकारणी व्यक्ती स्वार्थी आहे, सर्वसामान्यांचा विचार का करत नाही राजकारणी?
अर्थातच.
काय वाटतं तुम्हाला, काय अंदाज असेल?
काय आता अंदाज असायचा त्याचा.
मग यांना ह्या निवडणुकीमध्ये यांची जागा दाखवून देण्याचा प्रयत्न करतील मतदार?
हो, जागृत आहे मतदान.
या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राहता का?
हो हो, इथे.
इथले जे उमेदवार माहिती आहेत आपल्याला,
हो, आढळराव पाटील आहे, अमोल कोल्हे डॉक्टर.
काय वाटतं तुम्हाला एकंदरीत कुणाची कामगिरी चांगली वाटते?
आढळरावांची चांगली.
आढळरावांची. अमोल कोल्हेंची काय वाटते?
नाही तर मतदारसंघात येतेच नाही ना, फिरते नाही, ते संपर्क नाही.
फिरती नाहीत. जसं पाहिलं गेलं तर दोनही खासदार म्हणजे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिल्लीमध्ये कामं करावी की सर्वसामान्यांमध्ये फिरत राहावं?
हो, काम करायला पाहिजे ना, लोकांचे प्रश्न मार्गी लावले पाहिजे.
म्हणजे दिल्लीमध्ये फिरावं की सर्वसामान्यांना भेटत फिरावं?
सर्वसामान्यांना भेट आणि त्यांच्या काय अडचणी संसदेत मांडाव्यात त्यांनी, असं आहे.
दोनही खासदार असं म्हणतात की शिरूर लोकसभा संघ खूप मोठा आहे, सर्वसामान्यांना भेटायला वेळ पुरत नाही, त्यामुळे काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, वेळ असतो की नाही असं नाही. आता त्यांनी जागा ऑफिस वगैरे उघडलेले आहे ना, तिथे वेळ द्यावा प्रत्येक. हो, प्रत्येक ठिकाणी.
काय तुम्ही गव्हर्नमेंट आहे का? बरोबर. आजी नमस्ते, नमस्कार, आवाज येतो का?
ऐकून येत नाही.
भाई ऐकू येत नाही. झोपलेत का? बरं बरं, झोपा झोपा. भारत सरकार झोपले. तुमचं काय नाव ताई?
दर्शना भूमकर.
कुठे राहता?
मी आळेफाटा.
आळेफाटा. आत्ताची जी निवडणूक आहे लोकसभेची, त्यामध्ये तरुणी किंवा महिलांचे प्रश्न कोणते मारणं गरजेचे आहेत दिल्लीमध्ये?
दिल्लीमध्ये संरक्षणासाठी जेवढे जे कायदे आहेत त्याची अंमलबजावणी कठोर पद्धतीने होणे गरजेचे आहे. आता अंमलबजावणी कठोर पद्धतीने होताना दिसतच नाहीये. मी स्वतः एक वकील आहे, तर वकील होत असताना ह्या सगळ्या प्रश्न कशा पद्धतीने हँडल करतायत, जे पोलीस लोक आहेत, जे पोलीस संरक्षण दल आहे, त्याच्यामध्ये जेवढे काही समित्या ती लोकांनी क्रिएट केलेल्या आहेत, ती लोक कामं करताना एवढ्या कठोर पद्धतीने दिसत नाहीयेत.
या एकंदरीत ह्या सरकार जी आहे भूमिका, तुम्ही एक ऍडव्होकेट आहात, कायदे तज्ञ आहात. आता सध्या जे महाराष्ट्रामध्ये चाललेले पक्ष फुटीचं राजकारण, चिन्हांचे बदली, या सगळ्याचा परिणाम सर्वसामान्यांवर होईल?
100% होतो आहे. जेवढं काही आम्ही आत्मविश्वासाने किंवा विश्वासाने एखाद्या व्यक्तीला मत देतो की बाबा ही आमची प्रतिनिधी आहे, ती लोकसभे असो किंवा विधानसभेवर जाणारी असो, त्या लोकांनी हे करणं म्हणजे आमचा विश्वासघात करणं आहे. तर पक्षांतर कायदा जो काही आहे तो कठोर पद्धतीने होणे अत्यंत गरजेचं आहे.
तर कायदेशीर पद्धतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्यांनी जर ही जी मतं आहेत, ही मतं ज्यावेळेस एखाद्या राजकीय व्यक्तीला देतो त्यावेळेस असे काही कायदे आहेत का की सर्वसामान्य सुद्धा याच्यावर काहीतरी करू शकतो?
सर्वसामान्य व्यक्ती काय करू शकत नाही ह्याच्यामध्ये, कारण ह्याच्यामध्ये जे काय आहे त्याच्या मोस्टली पळवाटा भरपूर आहे, जे आपण लूपहोल्स बोलतो कायद्यामध्ये आहे ते भरपूर पद्धतीने आहेत की आम्ही एखाद्या व्यक्तीला मतं देतो आहे तर त्या व्यक्तीची ती जबाबदारी आहे की आमचा विश्वास टिकून ठेवणे. की आजकाल आता ही व्यक्ती जे काही शिंदे सरकार किंवा नीलम गोऱ्हे वगैरे जे काही फुटलेले आहे किंवा अजित पवार जे काही फुटले, आमचा विश्वास होतो त्या व्यक्तीवर, किंवा मी एका व्यक्तीला मतं करते म्हणून बोलत नाही की खूप जणांचा विश्वास होतो, ही व्यक्ती असं करेल असं कोणालाच वाटलं नव्हतं, पण आज आमच्या विश्वासाला खूप मोठा तडा केला. निवडणुकांमध्ये आम्ही मतदान करावं की नाही तरुण पिढीने करावं हे त्यांना विचारणं अत्यंत गरजेचं आहे.
या पक्षांचे जे फुटीचं राजकारण जे चाललेलं आहे, या सगळं करत असताना सर्वसामान्य नागरिक याचा विचार कोणत्या पद्धतीने केला जातो का?
सर्वसामान्य प्रश्न काय आपला?
सर्वसामान्य नागरिक आहेत हे नेता पकडतात, त्याच्यामागे फिरतात, त्यांना मतदान करतात, मोठं करतात, आमदार खासदार करतात, मंत्री करतात, आणि त्या लोकांचं जे कार्यकर्त्यांनी काम केले त्यांचा विचार केला जातो का?
नाही केला जात. जर केला असता त्या लोकांनी एवढा विचार की आता कार्यकर्ता आहे की ह्या व्यक्तीने मला मतदान केलं आहे, तर ह्या व्यक्तीने असं केलं नसतं. आज जो महाराष्ट्रामध्ये झाले, अख्ख्या देशभर आज महाराष्ट्राची चीची चाललेली आहे, कोणामुळे झाली आज ही? ह्या सगळ्यांनी फुटीचं राजकारण केलं त्यामुळे महाराष्ट्राची आज नाचक्की झाली की नाही, कोणामुळे झालेली आहे? खासदार झाले, जे आमदार झाले, जे काही ह्या लोकांनी केलेले आहे, अत्यंत चुकीचं केलेलं आहे ह्या लोकांनी.
या व्यक्तीला तरतूद आहे शिक्षा करण्याची राज्यघटनेमध्ये?
राज्यघटनेमध्ये नाहीये, पण पक्षांतर कायदा होणे अत्यंत गरजेचे. जर ते झालं असतं तर होऊ शकतं की आता जे सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे की जे फास्ट ट्रॅकवर जर केलं ह्या निवडणुकीच्या आधी तर ह्याच्यावर खूप मोठा जबाब बसू शकतो.
ज्यावेळेस पक्ष काढणारी व्यक्ती म्हणते पक्ष माझ्या मालकीचा आहे, पक्ष माझा आहे, हे त्यांचं विधान योग्य आहे का?
योग्य आहे.
तर पक्षाची मालकी तरी असती.
पक्षाची मालकी आहे ना, पक्षांतर ह्याच्यामध्ये पक्षाची मालकी आहे, त्यांच्याकडे आहे. जे काही कायदे जे आज सिब्बल सर किंवा इतर जे वकील आता काढत आहे सुप्रीम कोर्टामध्ये किंवा ह्याच्यामध्ये, त्या लोकांनी जे म्हणणं मांडलेलं आहे ते योग्य आहे की त्यांची मालकी आहे, त्यांनी त्या पक्षासाठी काम केलेलं आहे, त्यांचे जे विचार आहे त्या विचारांना पाठपुरावा करणारे आतापर्यंत जे काही निवडणुका झालेल्या आहेत ते त्यांनी केलेल्या मेहनतीमुळे झालेले आहेत ना.
हे तुम्हाला काय वाटतं, विधी तज्ञात अमोल कोल्हे की आढळराव पाटील, काय कुणाची चुरशी होऊ शकते?
ह्याच्यामध्ये दोघांचीही चुरशी होऊ शकते, पण कार्यपद्धती बघायला गेली तर आढळराव पाटलांची होणे अत्यंत गरजेचे, कारण त्या व्यक्तीने शिरूर मतदारसंघामध्ये खूप सारं कामं केलेलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंनी पण कामं आता ह्या 5 वर्षामध्ये केलेली आहे, पण त्याचा टच आणि त्याची जी पावती आहे म्हणजे ते फक्त दिल्लीमध्ये राहतात, जनसामान्य व्यक्तींना ते टचमध्ये नाहीयेत, नाही त्यांच्या चुकादुकामध्ये.
ओके
की आज आढळराव पाटलां आज कुठल्याही एका शेतकऱ्याकडे जा, त्याला सांगा, जर त्याला भेटायचं असेल ना तर तो पहिला जाऊन आढळराव पाटलांना भेटतो, कारण ती व्यक्ती जनसामान्यांमध्ये आहे, त्या व्यक्तीने काम पण तेवढ्याच तडफदारीपणाने केलेलं आहे आणि आजही ती व्यक्ती करते.
ओके दादा नमस्कार, काय वाटतं डॉक्टर अमोल कोल्हे, शिवाजी आढळराव पाटील?
नमस्कार. नाही, तसं आपल्या आम्ही या भागात नाही, तर म्हणजे शेवटी आम्ही आमचाच अमोल कोल्हेच म्हणणार ना.
अमोल कोल्हे म्हणणार. बरं बरं. सर नमस्ते, तुम्ही आता रिटायर्ड आहात. रिटायर्ड असल्यामुळे आम्ही तुमच्या शिकलो, शाळा शिक्षण घेतले, तुमचं काय मार्गदर्शन असेल या लोकसभेला आम्हाला?
काय नाही, मार्गदर्शन म्हणजे काय नाही, मला असं वाटतं अमोल कोल्हे जर तो बीजेपी मध्ये असता तर अधिक चांगलं आपल्याला सगळं म्हणजे नाशिक पुणे रेल्वे वगैरे ती कामं झाली असती. पण आता तो विरोधी पक्ष असल्यामुळे त्याला एवढं काय असं म्हणजे फार खर्च वगैरे मिळतो अशातला प्रकार नाही होत. हे कसं निधी मिळत नाही, निधी म्हणजे कमी प्रमाणात मिळतो.
निधी मिळत नाही, मग काय वाटतं, अमोल कोल्हेंनी बीजेपी मध्ये जावं?
बीजेपी मध्ये जावं हे मला मी ते किती वर्षापासून म्हणतो.
हा
मला भेटला होता एकदा अमोल कोल्हे, त्याला मी म्हणणार होतो पण तो ताबडतोब निघून गेला.
हा
नाही तर मी त्याला सांगितलं असतं की बाबा अमोल कोल्हेनी बीजेपी मध्ये जावं अगदी.
हा हा हा.
म्हणजे
त्या शिक्षण क्षेत्रामध्ये काय बदल होणे गरजेचं आहे?
शिक्षण क्षेत्रामध्ये बदल होण्यासारखे आहेत ना.
तुम्ही एक रिटायर्ड मुख्याध्यापक आहात, मग दिल्लीमध्ये शिक्षकांसाठी काय कायदे करणं गरजेचं आहे का?
हा हो, प्रश्नच नाही.
बरं, एक प्रश्न विचारतो, राज्यात जे राजकारण चाललेलं आहे, पक्ष फोडायचं, चिन्ह बदले, त्याच्याबद्दल काय वाटतं एका वाक्यात सांगा.
हो, ते खरं म्हणजे हे राजकारण खरं नाही आहे. आता अमोल कोल्हेच्या बाबतीत काय झालं, अमोल कोल्हेला यांनी याच्यावर आपला अजितदादांनी त्याला ते काहीतरी तो बोलला, त्याच्यामुळे अमोल कोल्हे असा चिनमिन झाला.
चिनमिन झालंय.
हा, म्हणजे नाहीतर 100%
सध्या तरी कुणाचं पारडं जड आहे?
सध्या तेच ना, मला ते फुटाफूट झाल्यामुळे, नाहीतर पहिल्या वेळेला असताना अजून म्हणजे अजितदादा जर इकडे असते तर 100% अमोल कोल्हे होता.
अमोल कोल्हे.
हो.
दादा, कोणतं गाव तुमचं? हा, येणे. काय वाटतं, डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील, तो कोणाचं पारडं मजबूत आहे?
आम्ही काय अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. बर बर. सर नमस्ते. नमस्ते.
पुण्याहून आलोय, मला इकडे
पुण्यावरून आले. तर पुण्यातला व्यक्ती भेटणं म्हणजे लय भाग्य आहे माझं. पुण्यातलं राजकारण म्हणजे दिल्लीचं राजकारण. काय वाटतं यावेळेस पुण्या, आपण दिल्ली विषयी बोलू, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदीच का?
नॅशनल लेवलवर आणि तो इंटरनॅशनल हे झाले ते आपली इमेज केली आहे त्यांनी, भारताची पण इमेज सुधारली त्याच्यामुळे.
त्यामुळे तुमच्याकडे आता हुज रवी धंगेकर आणि कुणाचा आता आहे ते मोहोळ.
मोहोळ मोहोळ मोहोळ
काय वाटतं तुम्हाला? मोरे पण, वसंत तात्या पण आले आता रिंगणात.
मोरे आहेत.
या तिघांपैकी कुणाची चुरशी वाटते?
मोहोळ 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 येते.
मोहोळांची. नाही, एकंदरीत आपले पुणे जिल्ह्यामध्ये असे कोणते मुद्दे मांडणं गरजेचं आहे दिल्लीमध्ये या सगळ्या खासदारांनी?
पुष्कळ प्रॉब्लेम आहेत लोकांना, इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम आहेत, रात्री फक्त वीज असते, दिवसा नसते. शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे.
ते सध्या तरी इलेक्ट्रॉनिक बॉन्ड हा जो भ्रष्टाचार आहे याच्यावर काही ठिकाणी बोललं जातं, काही ठिकाणी बोललं जात नाही. तुम्हाला त्याबद्दल काही कल्पना आहे?
नाही, मला काय
काही कल्पना नाही. ते या भागामध्ये डॉक्टर अमोल कोल्हे, आढळराव पाटील हे दोन उमेदवार, ते माहिती आहे तुम्हाला?
हो, माहिती आहे.
काय वाटतं तुम्हाला या दोघांपैकी कामाची चुरशी कोणाची चांगली आहे?
आता हे पक्ष बदली केले त्याने, सगळे कोएलिशन वेगवेगळं झालंय, त्यामुळे आता काय सांगता येत नाही कोणाचं नक्की आहे.
हा हा सांगता येत नाही. बरोबर. दादा नमस्ते. काय वाटतं तुला या निवडणुकीमध्ये? काही नाही. तुझी काही विचार आहेत का? मतदान करणार? बरं, तरी पण कुणाचं पारडं मजबूत आहे, आढळराव पाटील डॉक्टर अमोल कोल्हे? अमोल कोल्हे. बरोबर. दादा नमस्ते. कुणाचं गाव?
हडसर.
हडसर. म्हणजे तुम्ही आला जुन्नरच्या मावळामध्ये. जुन्नरच्या मावळामध्ये विकास पोहोचलाय का?
पोचलं, जागजागी आहे.
पाण्याची व्यवस्था
पाण्याची व्यवस्था आहे.
आहे. तर काय वाटतं आपल्या भागामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघ खासदार केला आढळराव पाटील, डॉक्टर अमोल कोल्हे की मंगेशदादा अप्पा बांदल?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे का बरं?
ते 3 वेळा संसद रत्न.
तुमच्याकडे आलेत का पण ते?
हा, 2-3 वेळा आमच्याकडे विजिट झाली ते.
लोक म्हणतात ते सर्वसामान्यांमध्ये येत नाही, हा आरोप होतो त्यांच्यावर.
नाही, फिरतात ना ते, आमच्याकडे येतात ते.
तुमच्याकडे येतात ते? शिवाजी आढळराव पाटील
नाही, ते कधी नाही आले.
आले नाही.
नाही.
तुमची कोणती कामं करणं गरजेचं आहे सध्या?
आमचे सध्या म्हणजे असं हे रस्ते बिस्ते नाही का?
नाही आठवत. रस्ते बिस्ते, बरं बरं. दादा नमस्कार,
नमस्ते.
नाव,
बारबार
कुठे राहता?
जुन्नर.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काय होणं गरजेचं आहे? लोकसभेच्या माध्यमातून कोणते प्रश्न सुटणं गरजेचं आहे?
एवढं नाही सांगता येणार मला.
पण सध्या तरी आता बरेच मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाते, त्यापैकी कोणता मुद्दा आहे जो यावेळेस आता ह्या राजकारणाबरोबर
तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांच्या शिक्षणाची पद्धत बदलली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गेल्या सरकारने काय आता आमच्या रिटायरमेंटच्या वाल्यांचे पेन्शन वाढणार होती, 10 वर्षापासून आश्वासन दिलं, पूर्ण केलेलं नाही गेल्या सरकारने. आता या सरकारचं काय सांगावं, आता जे येईल ते, कारण त्याच्यात नेहमी बदल होत असतो की ते पक्ष बदलतात, मग कोणावर निष्ठा ठेवायची असा आम्हाला प्रश्न पडतो.
तर आता या पक्षबदलीवर तुम्ही एका वाक्यात काय सांगाल? हे जे चाललंय राज्यामध्ये
नाही नाही
चांगलं आहे की वाईट आहे?
नाही, बदल व्हायला पाहिजे असं माझं मत.
डॉक्टर अमोल कोल्हे, आढळराव पाटील,
ते आहे ते बघता येईल.
पण तरी पण आता जे पक्ष फुटले, चिन्ह बदलली, त्याच्याबद्दल काय बोलाल?
नाही नाही सांगतो.
वाईट आहे ती गोष्ट की चांगली आहे?
नाही, पक्ष बदललं, चिन्ह बदलणं म्हणजे चुकीचं आहे ते.
चुकीची गोष्ट आहे. तुम्ही सध्याचं राजकारण चाललंय त्याच्यावर नाराज होऊ शकता?
नाही, नाराज आहे.
नाराज आहे. या अनेकांच्या प्रतिक्रिया, ओ बापरे, जाणून घेण्याचा प्रयत्न केला अख्ख्या या बस प्रवासामध्ये. आणि असणारे नारायणगाव ते जुन्नर ही विनावाहक बस होती, या बसमध्ये आपण प्रवास केला. प्रवास करताना सर्वसामान्यांच्या काय प्रतिक्रिया ते जाणून घेण्याचा प्रयत्न आपण सातत्याने केलाय. अजूनही काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. पण हे सगळं करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये काही उमेदवार लोकांपर्यंत पोहोचलेत आणि आज देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि ST महामंडळाने आम्हाला ह्या ST बसमध्ये प्रवास करून दिला. तिकीट काढलं होतं आम्ही, पण तरी पण त्यांचा धन्यवाद. पण एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे खासदार किंवा दिल्लीमध्ये निवडून जाणारे खासदार, त्यांची कामं ही सर्वसामान्य लोकांपर्यंत अजूनही प्रकर्षाने पोहोचत नाहीत आणि पोहोचत नसल्यामुळे खासदारांची जी कामं आहे, खासदारकीची जी निवडणूक असते ती किती महत्वाची ही सर्वसामान्यांना माहिती नाही. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही मात्र कुठे जाऊ नका. आमचं युट्यूब चॅनल तुम्ही जर नवीन असाल सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे व्हिडिओ तुम्हाला आवडली तर नक्की इतरांना शेअर करा, त्यांची सुद्धा जनजागृती होईल आणि सर्वसामान्यांनी खासदार असणाऱ्या व्यक्तीला किंवा ह्या खासदारकीला मतदान का करावं हे फार महत्वाचं हे समजून सांगण्याचा प्रयत्न छोटासा आम्ही केलाय. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही तर कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त शिरूर लोकसभा मतदारसंघ विशेष कार्यक्रम मी खासदार बोलतोय. धन्यवाद.